मी अजून मग विनंती केली आताही विनंती म्हणतोय कॉरिडॉरला विरोध म्हणू नका कॉरिडॉर मधल्या काही गोष्टीला कॉरिडॉरला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या आज जवळजवळ जो जो कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीचे हा सगळा कॉरिडॉर होता उपनगरामध्ये सुविधा होत्या पाण्याच्या सुविधा होत्या एसटीबी प्लांट होत्या आ... त्यामध्ये असणारे रस्ते असतील ड्रेनेज लाईन असतील या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या कॉरिडॉर मंदिरात मंदिर परिसरातला सगळा विषय मी तीनशे चारशे कोटीचा हा अंदाजे तेवढा निधी होता तर या तीनशे चारशे कोटी साठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला तर मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती आजही मांडतोय मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत ड्रेनेज लाईन आहेत अन्य सुविधा आहेत गार्डन आहेत ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत ह्या डेव्हलपमेंट करण्याकरिता आज एवढं मोठं तलावा शे तलाव आहे तलावाला सुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलाव सुद्धा सुशोभीकरण झाले अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत आणि कॉर्डरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढे माघर अरुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल कॉर्डर विषयी कॉर्डर विषयी प्रशासना म्हणजे शासनाची कुठलीही अजून भूमिका नाही परंतु ही, ही कुजबूज ज्या वेळेला अधिवेशन काळामध्ये काही आमदारांच्या मध्ये मला लक्षात आली त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपली भूमिका ही आपल्याला जर मांडायची लाग ला ला, मांडावी लागली ला ला सभागृहामध्ये तर मांडता यावी याकरता आपल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याकरता आज मी बैठक फडणवीस साहेबांनी मागच्या नागपूरच्या गुलाबथीमध्ये सांगितलं हा कॉरिडर हाऊ शकतो निर्मला सीतारामनी सांगितलं पंढरपूरचं कॉरिडर होणं गरजेचं आहे ही नक्कीच यामध्ये कॉर्डरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय हे माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉर्डरला विरोध कॉर्डरला विरोध असं म्हणू नका की कॉर्डर या ठिकाणी लोकांना अन्यायकारक होणार नाही ही, ही भूमिका या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेणार आहे आणि ह्या कुठलंही शासन जरी झालं तरी लोकांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून त्या नागरिकावर अन्याय करून हे शासन या ठिकाणी तसा कॉरिडॉर करणार नाही याची खात्री या निमित्ताने देतो दादा